कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रोहा येथील ज्ञानगंगा बहुविकलांग संस्थेच्या प्रेरणा मतिमंद शाळेला काल रात्री साडेनऊच्या सुमारास भीषण आग लागली होती. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे प्राथमिक वृत्त आहे. आगीची घटना स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ शाळेचं कुलूप तोडून आग विझवण्यासाठी धाव घेतली. त्याचवेळी अग्निशमन दलाला देखील पाचारण करण्यात आले. रोहा अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. स्थानिक माजी नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष समीरभाई सकपाळ यांनीही आग विझवण्यासाठी सक्रिय सहभाग घेतला. या घटनेत शाळेचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे आणि सहकाऱ्यांसह घटनास्थळी पाहणी केली. झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. या आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजेश काफरे यांनी केलंय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
तर ज्ञानगंगा बहुविकलांग शाळा इथे आहे. आम्ही ह्याला दगडी शाळा बोलतो. त्यामध्ये ही शाळा भरते. आत्ता आमच्या आजूबाजूची मुलं, तरुण मुलं ह्या इथे उभी होती मेंढळे हायस्कूलच्या समोर आणि त्यांना जाणवलं का आतून धूर येत आहे, म्हणून त्यांनी सतर्कतेने सगळ्यांना बोलवलं, फायर ब्रिगेडला फोन केला. मी स्वतः इथे होतो आणि फायर ब्रिगेड वेळात आली. त्याच्या अगोदर ह्या शाळेचे दरवाजे म्हणजे कुलपं तोडून सगळ्या इथल्या स्थानिक मुलांनी ती आग विझवली. तिथपर्यंत फायर ब्रिगेडवाले आले आणि हे यांची हां यांची सर्वांची टीम पण ह्या इथे आली आणि मोठी दुर्घटना आत्ता टळलेली आहे. माननीय अनिकेत भाई तटकरे पण ताबडतोब हे घटना घडल्यानंतर पाचव्या मिनिटाला इथे हजर झाले आणि संस्थेच्या सर्व लोकांना सांगितलं, काळजी करू नका, जे काय झालं ते आपण बसू, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, असे आश्वासन देऊन गेलेले आहे. तर नागरिकांनी या सध्याच्या परिस्थितीमध्ये सातत्याने काळजी घेणं गरजेचं आहे. ही आग जरी फटाक्यांनी लागली नसली, इलेक्ट्रिकचं शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लागली. आता सगळीकडे लाइटिंग असल्यामुळे व्होल्टेज फ्लक्च्युएशन सगळीकडे होत आहे, पण आपण सगळी काळजी घेतली पाहिजे आणि सतर्क राहिलं पाहिजे. रोहा नगरपालिकेची फायर ब्रिगेड आणि ह्यांची संस्था आणि स्थानिक सर्व वेळेवरती धावून आले म्हणून मोठी दुर्घटना टळली. कारण की ही दगडी शाळा जी आहे ती संपूर्ण लाकडी काम असणारी आहे, पण आपल्या नशिबाने मोठी दुर्घटना टळली. त्यांचं जे काही नुकसान झालंय त्या संदर्भात आपण सर्वजण, अनिकेत भाई स्वतः आले होते, त्याच्यामुळे त्यांनी चिंता करायचं काम नाही. तुमचं काम सुरळीत कसं होईल हे ते नक्की बघतील. त्यांनी त्या पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे.